मग ते बोला ना, तर उचलली जीभ लावली टाळ्याला.
काकी तुमच्यावर आई काय ऐकतोय मी?
तुम्हाला काय मी अशी येलू पिलू वाटली काय? नाही, नाही.
आईचं म्हणणं असं आहे की प्रतिभाने सकाळपासून काहीच कामं नाही केली, बरोबर? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि वेदांत चाललाय स्कूलला. वेदांत कम here बेटा, ये इथे. Vedant full white and white आहे कारण की आज व्हाईट डे आहे. ते स्कूलमध्ये सांगितलं बेटा तुला व्हाईट घालायला.
आणि ब्लॅक पॅन्ट.
ओहो, बाकी कसा आहेस तू?
आणि आपल्या दोघांचे सेम टू सेम आहे, हे सेम टू आहे.
तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा गाणी अशी असायची, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, आणि मदत करो संतोषी माता, असं म्हणजे स्पीकर डेक लावलेले असायचे मंडपाच्या बाहेर. आणि स्कूलला जेव्हा जायचो तेव्हा जायचं मन नाही करायचं. देवीची मूर्ती अशी असायची की पाठीमागे तर गोल चक्र असायचा, कधी देवी वाघावर बसलेली असायची किंवा वाघ मागे असायचा असा उभा. आता हायटेड देव्या बसवलेल्या आहेत आणि त्यावेळचे दिवस वेगळेच होते एकदम. शाळेला जायला कंटाळा यायचा त्या टायमाला, आहे ना बेटा?
आता मला एक बोलायचे, पण मला आज सुट्टी नसली मग मी नाही मम्मीला सांगत आणि मम्मी बोलले नको जाऊ.
बोल.
मम्मी मला खोटं बोलते म्हणजे मी माहिती आहे मम्मीला बोलतो की मग मी मम्मीचे नाही तर मम्मी मला स्कूलला जाते नाही तर पप्पाचे. आणि मला तो हे देणार काय रुडो गेरन बजम पप्पाला पैसे आणि मस्ती.
गुड बॉय. वेदांतची भाषा थोडी रफ अँड टफ आहे सध्या तरी. जेव्हा वेदांत थोडासा अजून मोठा होईल तेव्हा हळूहळू बोलेल. तर मित्रांनो चला, वेदांतला चाललोय स्कूलला सोडायला.
पण माहित आहे मी माहित आहे सगळे लोक बाहेर जे हाय बरे मोठे आहे पण आणि मी सगळ्यापेक्षा छोटे आहे.
का आले बेटा? नाही, तू मोठा आहे बेटा.
पण हे लोक खूप मोठे असतात ना, मी छोटा असतो खूप.
कोण?
हा सगळे लोक मोठे असतात.
हा काय, मग तू पण मोठा होणार ना बेटा?
कधी
मोठा होणार. आता तू कितवीला आहे? हा, आता ज्युनियर के जीला आहे, मग सिनियरला जाणार, मग फर्स्ट. हो हो, वेदांतचा कप. काय पितो वेदांत तू?
जाओ. पण इथं हे नाही लागलंय पण.
ओहो, ते तुझा फोटो लावणार हा मी. Okay, good boy. चला आता वेदांत चहा पितोय आणि आम्ही जाणार स्कूलला, आहे ना?
थांबा, मी अजून बोलणार आहे.
हा, मग चहा पिऊन झाल्यावर बोलणार.
हो.
ओके मित्रांनो, चाललोय वेदांतला सोडायला आणि आई आलेली आहे. आई कुठे गेली होती तू? मी जिमला गेलो होतो.
अरे अ, घटाचं सामान आणायला गेली होती, मग सामान घेऊन आली घटाचा.
अच्छा, काय काय आणलं?
सर्व फूल आणलंय, परत अ, माती आणली, लाल कपडा आणलाय, अ, सात याचे धान्य आणले सर्वे, आणि काय फुलं वेण्या, आता ते
आणि
अजून अजून विसरलीस.
मांडायचं आहे.
काय
काय वेदांतला दूध आणलाय, हे बघा वेदांतला.
आणि माझ्या मेंढवाला म्हणलाय.
तर चला मित्रांनो, उशीर झाला स्कूलला जायला, जाऊन येतो स्कूलला, कारण आमच्या घरी पण घटस्थापना होणार आहे, त्याच्यामुळे आईने सगळं सामान आणलेलं आहे. बेटा काय बोलायचं तुला?
हे आईने बाजारमधून हे सगळं सामान आणलेला, पण पण आईने इथं नाही ठेवलंय. इथे थोडीशी गाडी आहे ना, म्हणून इथं भोटी आहे ना, म्हणून आईने इथे सगळं ठेवलंय. आणि आईने रंधावा घेऊन आलाय.
ओके.
हे बघा दूध
ओहो, कोणासाठी आणलंय?
बाजूचे.
Good boy. चला स्कूलला जायचं आता.
हे बघा मेंढोला.
मेंढूवाला. ओके
मी खातो ना मेंढोला म्हणून आईने आणलं.
ओके, चला जायचं स्कूलला बेटा आता.
नाही थांबा, अजून अजून बोलते. आई मला आईला माहित होतं, मला हे आवडतं मेंढोला.
हा काय, ओके चलो. मित्रांनो चला, पाऊस येतोय रिमझिम, त्याच्यामुळे आम्ही कारने चाललोय वेदांतला सोडायला स्कूलमध्ये. पप्पा प्रतिभाला बोलवते तू घरी थांब जरा, देवीचं सामान म्हणजे थोडं हे करायला, अरेंजमेंट करायला, थोडंसं स्थापना करायला. तरी बोलले की संजोग चाललाय वेदांतला सोडायला, तू जाऊ नको. तरी प्रतिभा धतिंगमध्ये आले.
धतिंग मध्ये नाही आले.
मग
ते गोमूत्र मेन आणलं पाहिजे घरात, मग पूजा केली पाहिजे, समजलं ना?
फोर्टी मध्ये आले.
मग आईने नाही आणलं?
नाही आणलं.
ठीक आहे, मला वाटलं प्रतिभा धतिंगमध्ये आले.
पप्पा
हा बोल.
पप्पा मम्मी थर्टी मध्ये नाही आले, मम्मी फोर्टी मध्ये आले.
धतिंगला नाही आलं.
ओके. मित्रांनो आलेलो आहे शॉपमध्ये आपल्या, कारण शॉपचं काम बाकी होतं, तर आजपासून कायदेशीर काम करायचं चालू आहे. इलेक्ट्रिशियनचं काम पप्पाच करणार आहे. बाहेर थोडं लाईनी टाकायच्या आहेत आणि आतमध्ये दोन तीन पॉईंट लावायचे आहेत. बाकी आजपासून काम चालू झालेलं आहे आपल्या शॉपचं. घोडा आलेला आहे, घोडा इन the sense आता तुम्ही बघा घोडा कोणता आलेला आहे.
बाहर बाहर ही रहने दो.
थोडा वरती हात पोचेल काय? अरे पैसा लगा काय?
वीडियो क्यों निकाल रहा है?
काम चालू झालेलं आहे आपलं. आता खाली फक्त कार्पेट लावायचं आहे, इथे अजून बॉल बाकी आहे, बॉल बाकी आहे, दोन्ही साईडचे कार्पेट बाकी आहे, आतमध्ये किचन बाकी आहे. तर आज येणार आहेत काही जण. आज मला वाटतं पूर्ण दिवस माझा इथेच जाणार आहे. मित्रांनो घरी आलो कारण की भूक लागले, पप्पा तर जेवून निघाले, तर पप्पांना तिथेच ठेवले आणि मी आलोय जेवायला. आणि इथे घरी आलो, मस्तपैकी देवीची गाणी इथे लावलेली आहेत आईने आणि खूप छान अशी घटाची स्थापना केलेली आहे. मित्रांनो घटस्थापना झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, हे बघा खूप छान अशी घटस्थापना. आणि आई काय करते बघू जरा.
काय काय
काय रे,
झालं का नाही तुझी कामं? काय बनवलं जेवायला?
जेवायला बनवलंय वालाची उसळ, ही बघ वालाची उसळ.
अरे हे तर सकाळचंच आहे आई,
हे सकाळची वांग्याची भाजी आहे, ही बघ. भात बनवलाय, चपात्या केल्या, तुला दोन भाकऱ्या केल्यात.
हे कोण दाखवणार आहे
हे प्रतिभाचा उपवास आहे, तिला वडे बनवलेत मी साबुदाण्याचे.
एवढे?
आणि मग एवढे आता निवद नको दाखवायला मग.
ओके.
आणि बसले आतमध्ये काय करत, सर्व कामं मी केली.
प्रतिभा, हे प्रतिभा, सगळी कामं तू केली म्हणजे प्रतिभाने हातच नाही लावला कामाला, तसं मला सांग.
अरे दुपारी दोघींनी केलं, पण आता हे सर्व कामं मी केले. चपात्या केल्या बघ, भाकऱ्या केल्या, तुझ्यासाठी दोन भाकऱ्या केल्या, चपात्या करून ठेवल्या. हे बघ,
मग प्रतिभाने काहीच काम नाही केलं असं तुला बोलायचंय?
हा बघ विचार तिला.
काय ग प्रतिभा? साडी घालते, साडी नेसते ती, थांब जरा.
हे तिचा उपास आहे म्हणून वडे बनवले, वेदांना चिप्स बनवले.
आईचं म्हणणं असं आहे की प्रतिभाने सकाळपासून काहीच कामं नाही केली, बरोबर? I am right?
बरोबर तू बोललास.
सकाळपासून तिने काहीच कामं नाही केली असं बोलतेस तू?
अरे सकाळी दोघी मिळून केली कामं.
मग केली ना, मग काय खाली फुकट स्वतः बडी बडी मारते स्वतःची.
ए शानपती, आता मी कामं केली सर्वी.
हा मग हा मग काय झाला कामं केलीस तशी पण करतेसच ना. सुनेला आराम दिला असं, सुनेला आराम दिलास तू, बरोबर.
हा उपवास आहे ना तिचा म्हणून.
उपवास आहे तर ती कशी काय कामं करणार आहे, सिंपल गोष्ट आहे.
असा बोलतो दुसऱ्यांचं काय, बायका काय उपवास
अरे काकी आता उपवास असेल,
अरे पण उपवास असलं म्हणून काय कामं करायची नसतं असं थोडी आहे.
तुमचा उपवास आहे?
माझा नाही आहे.
हा मग म्हणून तुमच्या अंगात जीव आहे.
अरे पण आता नऊ दिवस उपवास करणार आहे.
नऊ दिवस उपवास करणार आई, लक्षात ठेव प्रतिभा, नऊ दिवस.
करून दे ना.
नऊ दिवस नऊ दिवस काळजी घ्या तिची.
हा, मग घेणारच ना बाई
हा मग
मग
काळजी. तुम्ही काय सांगायला पाहिजे काय मला?
तेच ना.
आता तुम्ही सांगणार आणि मी करणार काय तुम्हाला असं वाटतं?
काय हो काकी, काय ऐकतोय मी?
नाही, बरोबर आहे.
तुम्हाला काय मी अशी येलू पिलू वाटली काय?
तुम्ही घेता काळजी, मी बघते ना.
नाही नाही तुम्हाला
मी आता नेहमी येते, मी बघते. तुम्ही काळजी.
नाही नाही मग तु- तुम्हाला वाटलं मी येलू पिलू आहे काय? सुनाला बघत नाही काय?
नाही नाही नाही.
तुम्ही आता आता यायला लागलात तर बघता ना गणपतीपासून हलते की नाही?
असं हो. गणपतीला मी दहा दिवस आली तेव्हा बघितलं ना.
बघितलं ना सुनाला काम देते की नाही, ती करते का मी करते, मग ते बोला ना.
मग
तर उचलली जीभ लावली टाळ्याला.
काकी तुमच्यावर आई फायर झाले, फायर झाले.
बघा ग किती माझ्यावर हे झाल्या.
मग तुम्ही चालता, ऍक्च्युली काकी चालत्या ट्रेनमध्ये चढले म्हणून आई फायर झाले काकींवरती. पहिला दिवस दिवस आहे हा नवरात्रीचा. तुम्हाला पुन्हा एकदा नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हॅलो
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
हॅलो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.